विजापूर नाका पोलिसांची दमदार कामगिरी चेन स्नॅचिंग प्रकरणाचा केला पर्दाफाश तिघे सराईत आरोपी अटकेत विजापूर रोड परिसरातील आदित्य हॉटेलजवळ थांबलेल्या जोडप्यावर चाकोने जीवघेणा हल्ला करून सोन्याची चेन लुटणाऱ्या सराईत गुन्हेगाराच्या टोळीचा पोलिसांनी अखेर छडा लावला आहे विजापूर नाका पोलिस ठाण्याच्या डीबी पथकाने तात्काळ तपासाची चक्रे फिरवत फिर्यादीने दिलेल्या वर्णनावरून लेख रेखाचित्रकाराच्या मदतीने संशयताचे रेखाचित्र तयार केले अभिलेखातील गुन्हेगारांच्या नोंदी तपासल्यानंतर मुख्य आरोपी म्हणून विखी दशरथ गायकवाड व पंचवीस राहणार सेटलमेंट फ्री कॉलनी नंबर सहा सोलापूर अशी ओळख पटली डीबी पथकाने बाळे ब्रिज परिसरात सापळा रचून त्याला ताब्यात घेतले चौकशीत त्याने आपल्या साथीदारांसह गुन्हा केल्याची कबुली दिली त्यानुसार पोलिसांनी त्याचे साथीदार विनोद उर्फ रावण शौरप्पा गायकवाड व पंचवीस राहणार होडगी दक्षिण सोलापूर व जगदीश उर्फ बारक्या संगटे यांनाही अटक केली तिघांकडून लुटलेली सोन्याची चेन गुन्ह्यात वापरलेला चाकू मोटरसायकल असा एकूण एक लाख रुपये एक लाख सत्तेचाळीस लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे ही संपूर्ण कारवाई पोलीस आयुक्त एम राजकुमार उपायुक्त विजय कपाडे सहायक पोलीस आयुक्त दिलीप पवार यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली वरिष्ठ पोलीस निरीक्षक दादा गायकवाड निरीक्षक सुशांत वराळे सहायक पोलीस निरीक्षक शीतल कुमार गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली सहायक फौजदार व पोलीस कर्मचाऱ्यांच्या पथकाने ही कामगिरी पार पाडली विजपूर रोडमध्ये नूर हॉटेलच्या पुढे जे घटनास्थळ आहे तिथं एक रॉबरी झालं होतं त्यात भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीसचे कलम तीनशे नऊ सहा तीनशे अकरा तीन, तीन पाच आणि हत्यार कायदा चार पंचवीस विजपूर नका विजयपूर रोड जे घटना आहे त्याबद्दल विजापूर नका पोलीस स्टेशनला गुन्हे दाखल झाला आणि त्यात असं जे फिर्यादीला जिवे मारण्याच्या धमकी दिलं छाकूरने वार केलं आणि त्यांना मारहाण केलं आणि त्यांच्याकडून चेन हिसकावून घेतलं होतं आणि इतर जे मारामारीच्या गोष्ट होतो त्यानुसार गुन्हे दाखल होऊन डी सी पी परिमंडल श्री कबाडे ए सी पी श्री पवार पी आय श्री दादा गायकवाड क्राईम पी आय आणि इकडचं डी बी पथक अशा सर्वांनी मिळून या केसच्या आता डिटेक्ट केलेलं आहेत हे सोलापूर शहर पोलिसांच्या एक महत्त्वाचं डिटेक्शन आहे यात असा ब्लाइंड केस होतं आणि त्यामध्ये मॅक्सिमम ह्युमन इंटेलिजन्स वापरून जे ट्रेडिशनल इन्व्हेस्टिगेशनच्या स्किल्स आहेत ते वापरून फिर्यादींनी दिलेलं जे वर्णन आहेत तिथं जे काही संभाषण झालं होतं फिर्यादींनी दिलेलं वर्णन आणि यांनी पूर्ण तोंड्यात मास्क घातलं होतं आणि पूर्ण अंधेरे होतं तरीही त्या डिस्क्रिप्शनमधून आपलं रेकॉर्डवरील आरोपी पूर्ण शोध घेऊन सोलापूर शहर आणि ग्रामीण पोलिसांच्या अभिलेखावरील सर्व सरायत गुन्हेगारांच्या व्हेरीफाय करून त्यामधून तीन आरोपी निष्पन्न करून त्यांना ताब्यातही घेतलेल्या आहेत त्यापैकी दोन जण तीन आरोपी अशा खालीलप्रमाणे आहे प्रथम आरोपी आहे विकी गायकवाड राहणार सेटलमेंट दुसरी आहे विनोद उर्फ रावण गायकवाड आणि जगदीश उर्फ बारकिया संगटे अशा तिघांचं निष्पन्न केलेलं आहे आणि त्यापैकी विकी आणि रावण या दोन आरोपींना अटक करण्यात आलेल्या आहेत आणि त्यांच्याकडून जे लूट झालेले सोन्याचे सोन्याच्या चेन गुन्ह्यात वापरलेले चाकू आणि ते मोटरसायकल अशा एकूण एक लाख शे सत्तेचाळीस लाख हजाराच्या मुद्देमाल जप्त करण्यात आलेल्या आहेत या कामगिरीबद्दल मी आ, श्री कबाडे श्री दिलीप पवार श्री दादा गायकवाड पी श्री वराळे डी च प्रमुख श्री शीतल गायकवाड एस आय श्री पवार कॉन्स्टेबल सचिन हार गणेश शिर्के अजय परदेशी शंकर बिसे लक्ष्मीकांत फुटाणे पोलीस कॉन्स्टेबल स सद्दाम आबादिजा राजे संतोष माने राहुल विटकर समाधान मारकड अमृत सुरवसे संतोष चानकोटी रमेश कोरसेगाव स्वप्नील जाधव या सर्वांना मी अभिनंदन करतो या डिटेक्शनमुळे त्या परिसरामध्ये आणि ग्रामीण बा पोलिसांच्या हद्दीत पण जे लूटमार होत होतो ते प्रतिबंध होईल अशी अपेक्षा आहे आणि इंट्रॉगेशन दरम्यान त्यांच्या आणखी एक मंद्रुक पोलीस स्टेशनच्या गुन्ह्याबद्दलही त्यांनी क कन्फेशन दिलेलं आहे संबंधित पोलीस स्टेशनलाही कळवलेलं आहे तिथून पण आमच्या पोलीस कस्टडी संपल्यानंतर तेही ताब्यात घेणार आहे असा अपेक्षा आहे हे जे सरायत गुन्हे गुन्हेगार विकी गायकवाड जे आहेत त्यांच्या विरुद्ध हे अकरावी गुन्हे आहेत आणि जे रावण जे आहे त्यांच्या विरुद्ध ही चौथा गुन्हे आहे सर आधी पण त्यांच्या या केसच्या आता सर्व प्री प्रिवियस क्राईम हिस्ट्री आता अनालायसिस होत आहे आणि हे संकटित गुन्हेगार आणि त्याच दृष्टीने आम्ही विश्लेषण करून एम सी अंतर्गत कारवाई होणार आहे